खरडा म्हटलं की लगेच आठवतो हिरव्या मिरचीचा झणझणीतपणा आणि लसणाचा तो खमंग स्वाद. आता कल्पना करा, या दोन चवी जर आपल्या आवडत्या मटणाबरोबर एकत्र केल्या तर किती भन्नाट टेस्ट येईल ना. आता पण लक्षात ठेवा, मटन खरडा करताना फक्त मिरचीच्या खरड्यात मटन मिक्स करून चालत नाही, त्यासाठी एक प्रोसेस करावी लागते जी अतिशय खास आहे, ज्यामुळे या दोन्ही गोष्टी सुंदरपणे एकत्र येतात आणि सुपर टेस्टी असा आपला मटन खरडा तयार होतो. चला या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्हा सर्वांचं शुभज्योत रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. मटन खरडा बनवण्यासाठी इथे आपण 1 किलो मटन घेतलंय. मटन 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्याचबरोबर मटणाची जी चरबी आहे ती वेगळी ठेवायची, कारण आपण ही तेलामध्ये छान तळून घालणार आहोत. आता मटणाला सगळ्यात आधी मॅरिनेशन करायचं आहे. मटन खरडा बनवताना मटणाला एक स्पेशल मॅरिनेशन करायचं आहे, ते म्हणजे हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसणाचं. या चारही गोष्टी मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायच्या. या हिरव्या मिरचीचा स्वाद आपल्या आळणी रश्श्यामध्ये आपण ज्यावेळेला अगोदर मटण शिजवून घेणार आहे त्यामध्ये परफेक्टपणे मटणामध्ये ब्लेंड होणार आहे, त्यामुळे हे मॅरिनेशन अजिबातही मिस करू नका. चला या सगळ्या गोष्टी थोडंसं पाणी घालून छानपैकी मी वाटून घेतले. पाणी घातल्यामुळे कन्सिस्टन्सी छान होते आणि आपल्या मॅरिनेशनला मदत होते. आता 3 चमचे मी हे मॅरिनेशन घातले, 1-1.5 चमचा पेस्ट शिल्लक राहिली ते बाजूला ठेवून देते. आता यामध्ये घालून घ्यायचे साधारण 1 ते 1.5 चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. इथे मी मॅरिनेशनला खडे मीठ वापरते. खडे मिठामुळे आणि रश्श्याला चव छान येते. साधारण 3 ते 4 चमचे मी इथे खडे मीठ घालून घेतले. त्यानंतर घालून घ्यायचं 1 चमचा मटण मसाला. कोणत्याही कंपनीचा मटण मसाला असला तरी चालेल किंवा अगदी घरगुती गरम मसाला घातला ना तरीही चालेल. आता हाताने छान चोळून चोळून मटणाला मॅरिनेशन करून घ्यायचं. अर्धा तास तरी हे मॅरिनेशन आपण बाजूला ठेवूयात. अर्धा तास झालाय, मटण छान मॅरिनेट झाले. एका गॅसवरती मी पाणीही गरम करायला ठेवले. आता घेऊयात आपलं मटण शिजवायला. त्यासाठी कुकरमध्ये छान तेल गरम करायचं. साधारण 5 ते 6 चमचे तेल मी गरम केले. यामध्ये घालायचे काही खडे मसाले, लवंग, मिरी, दालचिनी, जे आपले नेहमीचे खडे मसाले असतात ते घालून घ्या. त्यानंतर घालायचा एक कांदा. खडे मसाले फोडणीमध्ये आवर्जून घाला, कारण खडे मसाल्यांमुळे खूप छान फ्लेवर आपल्या मटणाला येणार आहे. कांदा घालायचा, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता आणि तोही छान गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. अगदी थोडंसं मीठ घालते, ज्यामुळे कांदा लवकर पचायला मदत होईल.
कांदा परतताना गॅस
अगदी मीडियम टू लो ठेवायचा आहे, कारण अगदी लो फ्लेमवरती कांदा छान परतला गेला की एकसारखा असा तो तळला जातो आणि त्याचा छान फ्लेवर आपल्या खडे मसाल्यांमध्ये एकजीव होतो. चला कांदा छानपैकी इथे परतला गेलाय. आता यामध्ये आपण जी चरबी बाजूला ठेवली होती ना ती घालून घेऊयात. कधीही मटन रस्सा, मटन सुक्का बनवत असताना चरबी आवर्जून तेलामध्ये छान तळून घाला, ज्यामुळे चरबीचा संपूर्ण अर्क तेलामध्ये उतरतो आणि आपल्या रश्श्याला चव छान येते. कांद्याबरोबर चरबी छान तळली जाते आणि ती छान फुलते. ज्या वेळेला चरबी छान फुललेली दिसेल की समजून जा चरबी आपली छानपैकी तळली गेली आहे. चला आता घेऊयात आपलं मटण घालायला. मॅरिनेशन केलेलं मटण घालून घ्यायचं आणि अगदी हाय फ्लेमवरती हे मटण आपण 7 ते 8 मिनटं परतवून घेणार आहोत.
झाकण वगैरे काही ठेवायचं नाही. सुरुवातीला 7 ते 8 मिनटं छानपैकी मटण परतवत राहायचं. तुम्ही पातेल्यामध्ये करा, कुकरमध्ये करा, कशातही करा, परंतु झाकण न ठेवता 7 ते 8 मिनटं मटण भाजून घेणं खूप गरजेचं आहे. या प्रोसेसमुळे तुम्ही रस्सा बनवा, तुम्ही सुक्कं बनवा, मटन खरडा बनवा, कोणतीही भाजी बनवा मटणाची, त्याला फ्लेवर जो येतो ना अफलातून असा असतो. त्यामुळे ही टिप नक्की लक्षात ठेवा मटण भाजण्याची. चला, मटण मी ते छानपैकी खमंग खरपूस असं भाजून घेतलंय. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असं मटणाचा कलरही आपल्या आलाय. चला, आता मटण छानपैकी परतले गेले, पाणीसुद्धा एका बाजूला छान गरम झाले. आता पाणी घालून घेऊयात आणि मटण आपलं शिजायला ठेवूयात. आता पाणी घालताना सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे अगदी कमी पाणी घालायचं आहे. आपलं मटण बुडेल पाण्यामध्ये इतपतच पाणी घाला, पाणी खूप जास्त घालू नका. पाणी खूप जास्त घातलं तर रस्सा खूप जास्त होईल आणि मग नंतर तो आपल्याला आटवावा लागेल. परंतु तुम्ही जर रस्सा आणि सुक्कं असं करणार असाल तर मात्र पाणी घालू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मटण शिजवण्यासाठी आवर्जून गरम पाणी वापरा, थंड पाणी घालू नका. आता झाकण लावून कुकरला छानपैकी 5 शिट्ट्या मी घेणार आहे. तुमचं कुकर ज्या प्रमाणात असेल त्यानुसार शिट्ट्या घ्या. मटण आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. मटण दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करूयात. मटण शिजेपर्यंत आपण खरड्याचा मसाला तयार करूयात. त्यासाठी सुक्कं खोबरं इथे मी छानपैकी खिसून घेतले. हा खरडा बनवण्यासाठी आपल्याला खोबरं लागणार आहे, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळवं. आपण डाळवं कधीही आपला रेग्युलर खरडा बनवताना वापरत नाही, परंतु मटण खरड्यामध्ये छान त्याची कन्सिस्टन्सी एकजीव व्हावी म्हणून आपल्याला डाळवं आवर्जून वापरायचं आहे. म्हणजे डाळवं म्हणजेच भाजकी डाळ. चला, आता सगळ्यात आधी कढईमध्ये सुकं खोबरं तेल न घालता भाजून घ्यायचे, कारण खोबऱ्याचं तेल नंतर सुटायला सुरुवात होते. त्यामुळे तेल न घालता खोबरं मी इथं छान खमंग खरपूस असं भाजून घेतलं आहे. सुरुवातीला जसं मी सांगितलं, नेहमीच्या खरड्यापेक्षा या खरड्यामध्ये थोडेसे बदल करावे लागतात.
आणि त्यासाठी
आपल्याला सुकं खोबरं आणि भाजकी डाळ वापरावी लागणार आहे. या दोन गोष्टी वापरल्या तरच खरडा आणि मटण छान एकत्र येऊ शकतो. नाहीतर नुसतं लसूण हिरवी मिरचीचा खरडा आणि मटण जर तुम्ही एकत्र केला तर तो फ्लेवरच बसणार नाही किंवा ती चव, ती कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होणार नाही. भाजक्या डाळीमुळे कन्सिस्टन्सी परफेक्ट अशी ॲडजस्ट व्हायला मदत होते आणि खोबऱ्यामुळे मटणाला एक खमंगपणा यायला मदत होते. चला, भाजकी डाळ ही भाजून झाली आहे. डाळ भाजताना मी आवर्जून तेल वापरले. तेलामध्ये छान थोडीशी सोनेरी रंगावर तळून घ्यायची. डाळ काढल्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरची या तीनही गोष्टी भाजून घ्यायच्या. भाजताना हलकंसं झाकण ठेवा, कारण मिरची उडणार आहे, उडून डायरेक्ट तुमच्या चेहऱ्यावरती येऊ शकते, इकडं तिकडं जाऊ शकते. त्यामुळे झाकण थोडंसं ठेवून आपण हिरवी मिरची भाजून घेतली आहे. चला, आता आलं, लसूण, हिरवी मिरची या तिन्ही गोष्टी छान भाजल्या गेल्या. आता हे सगळं भाजलेलं साहित्य मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटत असताना या सगळ्या गोष्टी मिक्सरमध्ये घ्यायच्या आणि यामध्ये आपण घालणार आहोत भरपूर अशी कोथिंबीर आणि पुदिना. कोथिंबीर आणि पुदिन्यामुळे खरड्याला छान फ्रेशनेस असा येतो, त्यामुळे कोथिंबीर भरपूर वापरा आणि कलरही छान मेंटेन होतो. खरड्याचा जो हिरवा रंग आहे तो मेंटेन व्हायला सुद्धा मदत होते. चला, या सगळ्या गोष्टी मिक्सरला पाणी घालून छानपैकी बारीक वाटून घ्यायचे. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, पाणी न घालता वाटायचं आणि नंतर अगदी 4 ते 5 चमचे पाणी घालायचं आणि छानपैकी मिक्सरला पेस्ट करून घ्यायची.
मटन खरडा बनवायला जास्त वेळही जात नाही. नेहमीच तुम्ही मटन सुक्का बनवता अगदी त्याच पद्धतीने बनवू शकता, फक्त ह्याचं वाटण थोडंसं वेगळं आहे आणि हे साहित्य भाजायला अगदी 5 ते 6 मिनटं लागतात. सगळे साहित्य अगदी झटपट असं भाजलंही जातं आणि इतका सुंदर फ्लेवर आपल्याला खायला भेटतो की काही विचारायलाच नको. चला, वाटण छान तयार झाले, मटणही इथं शिजलं गेलंय, परफेक्ट असं मटण आपलं शिजलं. एकदा मी चेक करून दाखवते. आता यातलं आळणी रस्सा आणि मटणचे पीसेस दोन्ही मी वेगळे काढून घेतले. तुम्ही पीसेस बघू शकताय किती टेंडर असे शिजलेत. ज्या वेळेला आपण मटण 7 ते 8 मिनटं भाजून घेतो ना, त्याच वेळेला हे पीसेस इतके सुंदर शिजतात, कारण ते छान परतले गेलेले असतात. चला, सगळ्या गोष्टी तयार आहेत. आता घेऊयात फोडणी करायला. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेलाचं क्वांटिटी थोडीशी जास्त लागणार आहे. साधारण 5 ते 6 चमचे तेल गरम करून घेतलंय. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा अगदी बारीक चिरायचा म्हणजे तो मसाल्यांमध्ये छान एकजीव असं होऊन जाईल. आता कांदा छान गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे.
मटन सुक्का बनवताना किंवा हा मटन खरडा बनवताना मटणाची क्वांटिटी जेवढी असेल त्या प्रमाणानुसार तुम्ही कांदा घ्या. आता 1 किलो मटणामधलं मी अर्धा किलो मटणाचा खरडा बनवते, त्यासाठी साधारण मी मोठे 2 कांदे बारीक चिरून घेतले होते. चल, आता कांदा छान परतला गेला की यावरती हे मटण घालायचं आणि मटणसुद्धा कांद्याबरोबर छान परतवून घ्यायचं. 1-2 मिनटं परतलं गेलं की यामध्ये आपण जो खरडा करून ठेवला होता तो घालून घ्यायचा. आता हा खरडा आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायचा आहे. मटणामध्ये तो छान एकजीव झाला पाहिजे. संपूर्ण खरड्याचा फ्लेवर आपल्या प्रत्येक मटणाच्या पीसेसमध्ये गेला पाहिजे. इतकं छान आपण याला परतवून आणि वाफलून घेणार आहोत. आता यामध्ये आपण मीठ किंवा कोणतेही ड्राय मसाले अजून घातलेले नाही आहेत. 1-2 मिनटं ह्याला छान परतवून घेऊयात. 2 मिनटं छान परतलं गेलं की यामध्ये सगळे आपले ड्राय मसाले घालून घेऊयात. तुम्ही बघू शकता तेल सुटायला छान सुरुवात झाली आहे. आता आपले पावडर मसाले घालायला घेऊयात. तर यामध्ये आपण हिरवी मिरची वापरली आहे, त्यामुळे काळं तिखट किंवा लाल तिखट आपण वापरणार नाही आहोत. सगळ्यात महत्त्वाचं पाव चमचा हळद, 1.5 चमचा धना पावडर, 1.5 चमचा गरम मसाला किंवा मटन मसाला, दोन्हीपैकी कोणताही घालू शकता. इथे मी मटन मसाला घालून घेतला आहे. आता हे सगळे ड्राय मसाले घालून घेतले, चवीप्रमाणे मीठही घालून घ्यायचं. आणि रस्सा बनवण्यासाठी आपण मीठ वापरलं होतं, त्यामुळे मीठ इथं थोडंसं टेस्ट करून बघा मसाला आणि त्यानंतरच घाला. आता हे सगळे ड्राय मसाले या खरड्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, या मटणामध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्ही कल्पना करा इतका सुपर टेस्टी असा हा खरडा तयार होतो ना, तुम्हाला बघूनच कळत असेल. आपण इतके सुंदर सुंदर फ्लेवर यामध्ये घातलेत की काही विचारायलाच नको. छानपैकी परतलं गेलं की यामध्ये 1 ते 1.5 चमचा फक्त आपल्याला आळणी रस्सा घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आळणी रस्सा आपण जास्त केला नव्हता, कारण जर मटन रस्सा आपल्याला बनवायचा असेल तरच आळणी रस्सा जास्त बनवा. खरड्यासाठी आळणी रस्स्याची क्वांटिटी अगदी कमी लागते, म्हणून अगदी कमी पाणी मी ओतलं होतं. चला आता आळणी रस्सा घालून घेतलाय. त्यानंतर घालून घ्यायची भरपूर अशी कोथिंबीर आणि मिक्स करून हे 2 मिनटं झाकण ठेवून आपण याला अगदी छानपैकी शिजायला ठेवणार आहोत, मुरायला ठेवणार आहोत. झाकण टाकून एक वाफ दिली ना की सगळे फ्लेवर मटणामध्ये छान एकजीव असे होतात आणि अतिशय ज्युसी असं आपलं हे मटण तयार होतं. परतवून घ्यायचं छानपैकी, मसाला अगदी तेल सुटेपर्यंत परतला गेला पाहिजे, छान भाजला गेला पाहिजे.
त्यानंतरच वाफ द्यायची.
छान दणदणीत अशी वाफ आपल्या या खरड्याला बसली आहे. परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि टेस्ट सगळ्यात महत्त्वाचं शेवटी चेक करायची, मीठ वगैरे कमी जास्त आहे का ते चेक करायचं आणि त्यानंतर सर्विंग करायला घ्यायचं. अतिशय सुपर टेस्टी असा हा आपला मटन खरडा तयार झाला आहे. याला सर्विंग करून घेऊयात. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती कशाही सोबत हा खाऊ शकता. मी ज्वारीच्या भाकरीबरोबर छान सर्व करून घेते. कांदा, लिंबू, मिरची यासोबत हा मटन खरडा मी सर्व केला आहे.
मटण खरड्यामध्ये तुम्हाला कितपत तिखट आवडतं
त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अतिशय झणझणीत आणि चमचमीत असा हा मटन खरडा चवीला लागतो. पीसेस तुम्ही बघू शकताय किती सुंदर पीसेस शिजलेत आणि अगदी ज्यूसी असा हा मटन खरडा आपला तयार झालाय. कसा वाटला आजचा व्हिडिओ, ही रेसिपी आवडली असेल तर लगेच एक लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला हा मटन खरडा कसा वाटला. रेसिपी आवडली असेल तर लगेच एक लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशा झणझणीत रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा सुपर टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.